राज्यात राजकीय बैठकी, घडामोडी या होत असून लोकसभा निवडणुकीसाठी रणनीती आखली जाते. एकीकडे महायुती तर दुसरीकडे इंडिया आघाडी. राज्यात दोन पक्ष फुटले असल्याने कोणत्या जागेवर कोण दावा करणार आणि कोणाच्या पदरात कोणती जागा पडणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. यातच आता कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही लोकसभेच्या जागा शिवसेना शिंदे गटाला देण्याचा निर्णय पक्का झालाय. त्यामुळे आता महाविकास आघाडीच्या उमेदवारांची प्रतीक्षा जिल्ह्याला आहे. त्यातही हातकणंगले लोकसभा मतदारसंघ जागेबाबत अधिकच चुरस पाहायला मिळते. परंतु स्वाभिमानीचे माजी खासदार राजू शेट्टी हे आपल्या एकला चलोरेच्या भूमिकेवर ठाम असून या जागेवर आता महाविकास आघाडी कोणता उमेदवार देते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
येणाऱ्या लोकसभेसाठी निवडणुकीमध्ये दोन्ही ज्या लोकसभा जागा आहेत त्या प्रचंड मतांनी निवडून आणण्याचं ठरलेलं आहे आणि त्याबद्दल आम्ही सगळे एकत्र येऊन त्या पद्धतीचं एक दर्शन तुम्हाला सर्वांना घडवलेलं आहे. आता जागा आत्ता तरी एकनाथ शिंदे गटाच्याकडे आहेत, त्याच असतील असा आमचा अंदाज आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करू. तिन्ही पक्षाची नेते मंडळी ठरवतील आणि जो उमेदवार असेल तो आमच्यासाठी निवडून आणण्यासाठी आमचा महत्त्वाचा असेल.
गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यात या दोन्ही उमेदवारांबाबत उत्सुकता होती, परंतु महायुतीच्या रविवारी झालेल्या मेळाव्यानंतर मुश्रीफ यांनी या दोन्ही जागांवर शिंदे गटाचे खासदार असल्याने त्यांनाच या दोन्ही जागा देण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर झाल्याचं सांगितले. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघातून अनुक्रमे खासदार संजय मंडलिक आणि खासदार धैर्यशील माने पुन्हा एकदा रिंगणात येणार आहेत, यावर शिक्कामोर्तब झाले आहे. हातकणंगलेमधून पुन्हा एकवार माने आणि राजू शेट्टी यांच्यात लढत रंगणार असून मंडलिक यांच्या विरोधात कोण आहे हे लवकरच स्पष्ट होईल. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.